रामकृष्ण हरी माऊली. मी देविका शंकर पुयड पाटील, राहणार पिंपळगाव मिश्री. माझे गुरुवर्य भागवताचार्य प्रभाकर महाराज पुयड, माझे मार्गदर्शन रावसाहेब मामा सिराळे, दत्तराम पाटील दादा येडके, राम महाराज गुरुजी पांगरेकर व व्यंकटराव महाराज माळकोटेकर व आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड महाराष्ट्र राज्यद्वारा आयोजित ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण चिंतन संकल्प पूर्ती सोहळा 9024 या सांगता सोहळ्याचे जाहीर निमंत्रण देते. यावर्षी 9033 साधक आणि 9033 एवढ्या ओव्या एवढे साधक घेऊन आम्ही श्रावण मासात ज्ञानेश्वरीचे पारायण केले व आता सांगता सोहळ्याचे आयोजन 9 सप्टेंबर 2024 रोजी सोमवारी करण्याचे ठरवले आहे. तरी सर्व साधक मायबापांनी कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं ही विनंती. कार्यक्रम सकाळी 7 ते 11 या वेळेत संपन्न होणार आहे, तरी याची नोंद घ्यावी. कार्यक्रमाचे ठिकाण असेल स्वर्गगृह उद्धवराव पाटील कौडगावकर यांचे मामा मंगल कार्य, मारतळा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. विनीत आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड महाराष्ट्र राज्य या सांगता सोहळ्याचे जरूर जरूर यावे. मी पण येते आहे, तुम्ही पण यावं. एकमेका सहाय्य करू, अवघा धरू सुपंथ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी मायबाप, रामकृष्ण हरी.